काय हो मंडळी, थंडीच्या दिवसात रात्रीचं जेवण बनवायला स्वयंपाकघरात जाणं आणि स्वयंपाक बनवणं याच्या इतकं अवघड काम नाही असं मला वाटतं. पण असा एखादा पदार्थ बनवला की सर्वांच्या आवडीचा देखील असेल आणि आपल्याला स्वयंपाकात शॉर्टकटही मारता येईल. तर चला अशी आज खिचडी बघूयात. नवे नवे ही साधी खिचडी नाही आहे बरं का, यावर कुरकुरीत अशी फोडणी घातलेली आहे आणि भरपूर अशा भाज्या देखील घातलेल्या आहेत. तर पुढे आपण रेसिपीमध्ये बघूयात. डाळ तांदूळ घेतलेले आहेत, कुकर गरम करायला ठेवला आहे. 2 चमचे 2 पळ्या यामध्ये तेल घालायचं आहे. तुम्ही अर्ध तेल अर्ध तूप घातलं तरीही चालेल. आता इथे मी सीझनल ज्या भाज्या आहेत त्या घेतल्या आहेत. तर यामध्ये पावटा आहे, तुम्ही गाजर घालू शकता, मटार घालू शकता, स्वीटकॉर्न घालू शकता, बटाटा घालू शकता, टोमॅटो देखील घालू शकता. आता हे तेल गरम झालं की यामध्ये आपण घालायचं आहे फोडणीसाठी मोहरी आणि जिरे. छान तडतडू द्यायचे, खमंग फोडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर फ्रेश असा झाडाचा तोडलेला कढीपत्ता, तुम्ही पाहू शकता किती फ्रेश आहे हा, मस्त सुगंध आपल्या खिचडीला लागणार आहे. 3 पानं मी यामध्ये पूर्ण घातलेली आहे, तुम्ही इथे पाहू शकता भरपूर कढीपत्ता आहे. आता यामध्ये हे मिश्रण घालणार आहे. तर यामध्ये काय आहे, थोडेसे जिरे आहेत, त्यानंतर कोथिंबीर आहे, लसूण आणि आलं आहे. मुलं लहान खाणार आहेत त्यामुळे मी यामध्ये हिरवी मिरची घातली नाही, पण जर तुम्हाला आवडत असेल तर यामध्येच हिरवी मिरची घातली तरीही चालेल. आता ही जी फोडणी आहे ना, ही मस्त खमंग आपल्याला परतून घ्यायची आहे. आता ही परतली की यामध्ये आपण ज्या भाज्या घेतलेल्या आहेत घालायच्या आहेत. तर इथे मी पावटा घेतला आहे. बरेच लोक काय करतात की पावट्याच्या शेंगा सोलतात आणि त्यातले दाणे जे आहेत ते खिचडीमध्ये घालतात, पण आमच्याकडे ना अशा शेंगा वापरतात की जेणेकरून ना ते शेंगा खायला खिचडीमध्ये खूप छान लागतात. तर इथे बटाटा घातला आहे, स्वीटकॉर्न आहेत ते घातलेले आहेत. आजकाल मार्केटमध्ये ना फ्रेश असे स्वीटकॉर्न यायला लागले, तर ते देखील मी घातलेले आहे. तुम्ही यामध्ये मटार घालू शकता, त्यानंतर गाजर देखील घालू शकता. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये हिंग आणि थोडीशी हळद घालायची आहे. आता मी आधी बोलले होते ना खमंग अशी फोडणी, तर ती फोडणी काय आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कुरकुरीत फोडणी होते, मस्त चव येते, मिरची देखील तुम्ही चावून चावून खाल अशी ही फोडणी आपण करणार आहोत. तर हळद हिंग घातला आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं. तुम्ही इथे पाहू शकता भाज्यांचा कलर किती छान आला आहे. आपण ना यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर आणि कढीपत्त्याची फोडणी दिली आहे ना, म्हणून याला मस्त असा कलर आलेला आहे आणि खिचडीला देखील असाच छान कलर येणार आहे. आता हे व्यवस्थित परतून झालं की यामध्ये 2 चमचे आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तुमच्या घरात जो वापरात असेल तुम्ही तो घातला तरीही चालेल, किंवा यामध्ये ना जिरे पावडर आणि धने पावडर घातली तरीही चालेल. आता यामध्ये 1 वाटी मी तांदूळ घेतले होते आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतली होती. हे स्वच्छ धुवून घेतलं होतं. आता हे 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे. असं तांदूळ परतल्यावर काय होतं की खिचडी चिकट होत नाही, मोकळी होते. आता हे व्यवस्थित 2 मिनटं मी परतून घेत आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्ही तर पाहू शकता मस्त कलर या खिचडीला येणार आहे. आता यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये तुम्ही गरम पाणीही घालू शकता आणि गार पाणीही घालू शकता. तर मी इथे रूम टेम्परेचर असलेलं पाणी घालणार आहे. तर प्रत्येक तांदळाला शिजायला ना त्याचं एक प्रमाण ठरलेलं असतं पाण्याचं, तेवढं घातलं तरच तो तांदूळ छान शिजतो, नाहीतर कधीतरी कच्चा राहतो किंवा कधीतरी एकदम त्याचा चिखल होतो. तर साधारण मी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तर याला शिजण्यासाठी ना 3 ते 3.5 वाट्या पाणी लागतं आणि आपण ज्या भाज्या घातल्या आहेत ते शिजण्यासाठी अर्धी वाटी, अशा मी 4 वाट्या यामध्ये पाणी घालणार आहे. त्यामुळे काय होईल, मस्त अशी खिचडी आपली मऊसूद होईल, चिकट होणार नाही. तर 4 वाट्या पाणी घातलेलं आहे. आणि आणखी एक टीप आहे, खिचडी मऊ होण्यासाठी आणि त्याचा स्वाद किंवा त्याची टेस्ट आणखी वाढण्यासाठी आपण यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालायचं आहे, जेणेकरून खिचडीला छानसा फ्लेवर येतो. आता 1 चमचा यामध्ये मी साजूक तूप घातलेलं आहे. थोडंसं मिक्स करायचं आहे आणि याच्या 3 ते 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आपल्याला माहीत आहे की तांदूळ शिजण्यासाठी साधारण 3 ते 4 शिट्ट्या लागतात, तेवढ्या शिट्ट्या आपल्या कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. खाण्यासाठी तयार आहेत मऊसूद अशी आपली मुगाची आणि तांदळाची खिचडी. पण ही खिचडी थोडासा ट्विस्ट यामध्ये आपण घातलेला आहे. साधारण 4 शिट्ट्या मी ह्या कुकरच्या करून घेणार आहे. कुकर थंड व्हायला ठेवला आहे, तोपर्यंतच आपल्याला एक फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी वाटी किंवा छोटंसं पातेलं आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. जर आजची ही रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या अशा एका मैत्रिणीसोबत शेअर करा की जिला रात्रीचं जेवण बनवायचा खूप कंटाळा आहे. तर इथे वाटी गरम झाली की यामध्ये मी 1 पळी तेल घालणार आहे आणि त्यानंतर तेल गरम झालं की आपल्याला बारीक चिरून घेतलेला लसूण यामध्ये घालायचा आहे. लसूण भरपूर घालायचा, मस्त असा दाताखाली येतो, छान चव लागते. तर इथे लसूण आपला छान लाल गोल्डन होईपर्यंत ना आपल्याला व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता त्याचा कलर चेंज झालेला आहे. आता यानंतर आपण यामध्ये सुक्या लाल मिरच्या घालणार आहोत आणि मिरच्या पूर्ण तळून कुरकुरीत होईपर्यंत ही फोडणी जी आहे ना आपल्याला परतून घ्यायची आहे. जोपर्यंत मिरच्या पांढऱ्या होत नाही ना तोपर्यंत आपल्याला ही फोडणी करून घ्यायची आहे. त्यानंतर गॅस बंद करायचा. तुम्ही ते पाहू शकता मिरची छान कुरकुरीत झाली आणि लसूण देखील आपला छान गोल्डन झाला. इथे खिचडी देखील तयार आहे. तुम्ही ते पाहू शकता मऊ अशी खिचडी आपली तयार आहे. तर थोडंसं मिक्स करून घ्यायचं, कारण भाज्या ज्या घातलेल्या असतात ना त्या खाली बसतात. तुम्ही ते पाहू शकता पावटा आणि स्वीटकॉर्न मस्त दिसतात खिचडीमध्ये. तर लगेच गरमागरम खिचडी सर्व करायची आणि त्यावर 1 चमचा साजूक तुपाची धार सोडायची आणि आपण जी फोडणी केली आहे ना ती पण घालायची बरं का, त्याने तर बघा कसली भारी टेस्ट येईल. एकदम कुरकुरीत असा लसूण आणि कुरकुरीत अशी मिरची, थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि खाण्यासाठी तयार आहे गरमागरम अशी पावटा बटाटा. तुम्ही स्वीटकॉर्न कशाचीही खिचडी म्हणू शकता, अगदी पोटभरीची आहे आणि सर्वांना आवडेल याची गॅरंटी देखील आहे. तर चला पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीसोबत. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.